नमस्कार. <clears throat> वक्तृत्वात खूप पुढे जायचं आहे, एक चांगला वक्ता व्हायचं आहे, वक्तृत्वाला धार आली पाहिजे, राजकीय अथवा सामाजिक क्षेत्रात कुठेही सगळ्यांपेक्षा चांगलं बोलता आलं पाहिजे. आता ही अपेक्षा सगळ्यांची सामान्य अपेक्षा झालेली आहे आणि त्या वक्तृत्व कलेला तसं महत्त्व सुद्धा आलेलं आहे. फार मोठं महत्त्व आलं वक्तृत्व कलेला आणि म्हणून वक्तृत्व असावं असं आता सगळ्यांनाच वाटायला लागलं आणि ते गरजेचंही आहे. येणाऱ्या काळात जर टिकायचं असेल ना तर तुमच्याकडे वक्तृत्व असलंच पाहिजे, कारण बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाही. आणि म्हणूनच मी आपणाला स्वतः स्वतःची खुदाई कशी करायची आणि तुमच्या वक्तृत्वात बदल कसा करायचा या संदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. अनेक वेगवेगळे व्हिडिओ मी यूट्यूबला दिले, मला वाटतं अकराशेच्या पुढं व्हिडिओ यूट्यूबला आहेत माझे, आणि एवढे भाषण कला प्रशिक्षणासंदर्भात एवढे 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 व्हिडिओ शक्यतो कोणाचे नाही आहेत. आणि म्हणून तुम्ही कुणी जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण भाषण कला प्रशिक्षणाची माहिती, पुस्तकाची माहिती, भाषण कला शिकवणाऱ्या पुस्तकांची माहिती सगळे या व्हिडिओवरती, या चॅनलवरती दिले आहे आणि शिवचरित्राचे काही व्हिडिओ याच्यावरती आहेत. म्हणजे तुम्हाला घर बसल्या भाषण कलेसाठी वेगवेगळे व्हिडिओ ऐकायला मिळतील. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमचं वक्तृत्वाची साधना नावाचं नवीन पुस्तक आलेलं आहे, ते नवीनच घ्या, जुनं पुस्तक मागवत जाऊ नका. दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून पुस्तक मागवा अथवा तुमच्या प्रशिक्षणाची बुकिंग करा. चला व्हिडिओला सुरुवात करतो. चांगला वक्ता व्हायचंय, चांगला दर्जेदार वक्ता बनायचंय किंवा वक्तृत्वात करिअरच करायचंय अशी काही लोकांची अपेक्षा आहे, किंवा सामाजिक क्षेत्रात अथवा राजकीय क्षेत्रात चांगलं भाषण आलं पाहिजे, इतरांपेक्षा वेगळं भाषण आलं पाहिजे, माझं भाषण हे इतरांपेक्षा उठावदार वाटलं पाहिजे, त्यासाठी काय करावं? मी पहिला सल्ला देईल त्यासाठी स्वतः स्वतःची खुदाई करा. हो, खुद की खुदाई करो. खूप काही आहे आपल्यात, प्रचंड आहे आपल्यात, आपण ते खोदलं पाहिजे. म्हणजे भाषण म्हणजे काय हो? चांगल्या विचारांचा केलेला आविष्कार, तुमच्यामध्ये आलेले विचार, तुमच्या मनात निर्माण झालेले विचार, ते प्रगटीकरण करणं म्हणजे चांगले विचार सादर करणं. विचारांचं केलेलं सादरीकरण म्हणजे भाषण, विचारांचा केलेला आविष्कार म्हणजे भाषण. मग ते चांगले विचार आपल्याला प्रकट करायचे तर चांगले विचार आपण निर्माण केले पाहिजे, चांगले विचार आपल्या मनात आपण आणले पाहिजे आणि ते खोदले पाहिजे, ते शोधले पाहिजे. माणूस जर स्वतः स्वतःची खुदाई करायला लागला तर त्याच्यामध्ये प्रचंड आहे आणि प्रत्येकामध्ये आहे, माझ्यात नाही असं डोक्यात आणू नका, प्रत्येकामध्ये आहे. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, हेनरी फोर्ड यांनी अनेक गाड्या बनवल्या, पण सगळ्या गाड्या सारख्या आहेत. त्या नंबर प्लेट लावल्यात म्हणून कळतंय कोणती गाडी कुणाची आहे, बारा एम एच, बारा एम एच, तेरा एम एच, तेवीस वगैरे वगैरे. पण त्या विधात्यानं एवढी माणसं बनवली, एक माणूस दुसऱ्या माणसासारखा नाही, सगळी माणसं वेगळी आहेत.
मग त्या माणसामध्ये वेगळेपण आहे, त्याच्या सादरीकरणात वेगळेपण आहे, त्याच्या बोलण्यात, वागण्यात, आचारात, विचारात आणि दिसण्यातही वेगळेपण आहे आणि असण्यातही वेगळेपण आहे. तुमच्यात सुद्धा काहीतरी वेगळं असतं. माणसाच्या दिसण्यात आणि असण्यात वेगळेपण दिलेलंच आहे ते भगवंतानं. तुमच्यात सुद्धा वेगळेपण आहे. तुमचे वेगळेपण तुम्हाला बाहेर काढता आलं पाहिजे. याच्यासारखं बोलता आलं पाहिजे, त्याच्यासारखं बोलता आलं पाहिजे. ही सामान्य अपेक्षा नका ठेवू. माझं वक्तृत्व मला बाहेर काढायचंय असं म्हणा. म्हणजे तुमचं एक वेगळी शैली आहे, तुमच्यात काहीतरी वेगळं दडलेलं आहे, तुम्हाला ते बाहेर काढायचंय आणि ते अतिशय सोप्या पद्धतीनं सहजतेनं बाहेर काढता आलं पाहिजे. म्हणजे भाषण चांगलं आलं. चांगला वक्ता म्हणजे पोटातली गोष्ट पोट तिडकीनं ओठावर मांडतो तो चांगला वक्ता, बस. आणि तळमळीनं पोट तिडकीनं बोलणारा माणूस चांगलाच बोलतो, ते लोकांना पटतं. तुमच्या हृदयापासून बोललेलं लोकांच्या हृदयापर्यंत जातं. तुम्ही ओठातून बोललात तर ते लोकांच्या हृदयात जाणार नाही, ते फक्त कानापर्यंत थांबेल. म्हणून हृदयातून बोला आणि स्वतः स्वतःची खुदाई करा. वक्तृत्व ही अशी गोष्ट आहे, हळूहळू विकसित होत जातं. तुम्हाला जसे जसे स्टेज मिळतील, जसं जसं वाचन वाढत जाईल, जसं जसं तुमचं श्रवण वाढेल आणि जसा जसा तुमचा सराव होत जाईल तसं तसं वक्तृत्व हळूहळू वाढत जातं. वक्तृत्व म्हणजे चमत्कार नव्हे, वक्तृत्व म्हणजे साधना आहे. पहिली गोष्ट. मग हळूहळू बी डेव्हलप करायचंय, ते कसं करावं? तर चांगलं ऐकावं आपल्या कामाचं. म्हणजे मी पुस्तकातही सांगितलंय, सहेतुक श्रवण करा, सहेतुक वाचन करा. तुमच्या डोळ्यासमोर तुमचा हेतू पाहिजे, सहेतुक, की मला अमुक ठिकाणी मी ऐकलेलं कामाला येईल तेच ऐका. मी वाचलेलं मला अमुक ठिकाणी काही कामाला येईल का, सध्या तेच वाचा. तुम्ही ऐकणं, तुमचं वाचन हे सहेतुक असलं पाहिजे. आणि वाचल्यानंतर माझ्या काय कामाचं आहे त्याला अंडरलाईन करून ठेवा, नुसतं वाचू नका. माझं सक्त सांगणं आहे, वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि तुमचं भाषण वठवा. आणि म्हणून मी या पद्धतीनं तुमच्यातलं वक्तृत्व हळूहळू विकसित झालं पाहिजे या उद्देशानं हे सगळे व्हिडिओ बनवत असतो. आता पहा, खुदाई करा म्हणजे काय करा, स्वतःला एकांतात ठेवा. कारण कवी, लेखक, वक्ता यानं एकांत मिळवला पाहिजे. कवीला एकांतात गेल्याशिवाय कविता सुचणार नाही, लेखकाला एकांतात गेल्याशिवाय त्याची लेखणी चालणार नाही, त्याला सुचणार नाही. तसं वक्त्यानं सुद्धा एकांतात बसावं. मी तुम्हाला बघताय तुम्ही, मी बऱ्याच वेळा माझ्या या डाळिंबाच्या बागेत बसून व्हिडिओ बनवत असतो, कारण इथं कोणीही नसतं. ना माझा कॅमेरावाला माणूस आहे, ना माझी कुठली सोशल मीडियाची टीम आहे इथं, अजिबात नाही. मी माझा मोबाईल आणि तुम्ही एवढेच इथे आहे, कारण मला थेट माझ्याकडून तुम्हाला दिलं पाहिजे. मी स्वतः एकांतात राहतो, मला विचार सुचतात. हो, एकांत खूप महत्वाचा आहे. ज्या माणसाला एकांतात राहता येतं त्या माणसाला लोकांतात बोलता येतं. लोकांतात चांगलं बोलावं असं वाटत असेल तर तुम्ही एकांतात राहायला शिका. अतिशय महत्वाचं आहे, कारण कवी, लेखक आणि वक्ता याला विचार सुचणं खूप गरजेचं आहे आणि सुचतं एकांतातच. मग चांगलं भाषण करायचं ते एकांतात राहा. जे विचार सुचले कागदावर लिहून काढा, जे बोलायचंय ते कागदावर लिहून काढा, भरपूर काही मुद्दे काढा आणि नंतर त्याची चाळणी करा. त्यातून चांगले मुद्दे कोणते ते काढा, वाचन करा, त्यातले मुद्दे काढा, श्रवण करा, त्यातले मुद्दे काढा. नुसतं वाचन नको, नुसतं श्रवण नको. आ, बरेच लोक म्हणतात मी माझं खूप वाचन झालंय. नुसतं वाचन नाही बाबा, वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि मग तुमचं भाषण वाटवा. या पाच पायऱ्या लक्षात ठेवा. वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि मग भाषण वाटवा तुमचं. नुसतं वाचन नको आहे, एकांत हवा. तुम्हाला तुमच्या दर्जेदार भाषणासाठी दर्जेदार तुमचं भाषणाचं प्लॅनिंग करता आलं पाहिजे. पण आधी तर विचार सुचले पाहिजे, मुळात विचार सुचले पाहिजे. सुचलेल्या विचारांची सूत्रबद्धपणे मांडणी केली पाहिजे, केलेल्या मांडणीची छाटणी केली पाहिजे आणि निवडक काही मुद्दे घेतले पाहिजे. कितीही वेळ बोलत बसण्यापेक्षा थोडंच बोलावं, चांगलं बोलावं, दर्जेदार बोलावं, ट्वेंटी ट्वेंटी खेळावं भाषणात. अधिक वेळ कोणाला येतं? आता लोक तुमचं फारसं ऐकून घेणार नाहीयेत. हे सगळं मी तीन दिवसाच्या प्रशिक्षणात तुमचं पूर्ण करून घेत असतो. माझं प्रत्येक महिन्याला तीन दिवसाचं प्रशिक्षण असतं. या महिन्यातली तारीख सोळा, सतरा, अठरा तर आहेच आता येणारी, पण पुढच्या महिन्यातल्या शक्यतो महिन्याच्या एंडिंगला प्रशिक्षण असतं आणि शनिवार रविवार बघून घेतलं जातं. का? तीन दिवसाच्या प्रशिक्षणात तुम्ही एखादा दिवस जरी सुट्टी मारली तरी प्रशिक्षण करता येतं आणि योगायोगाने ती सोमवारची बी सुट्टी आली तर मग मात्र माझं शनिवार रविवार सोमवार प्रशिक्षण असतं. सुट्ट्याच्या काळात होतं, लोणावळ्यात असतं, चांगल्या हॉटेलला असतं, तिथल्या परिसर मी तुम्हाला फिरून दाखवतो, काही निवडक पॉईंट सुद्धा दाखवतो. म्हणजे सहल पण होते, प्रशिक्षण पण होतं आणि चांगल्या हॉटेललाही होतं आणि स्वस्तात मस्तही होतं. प्रशिक्षणात सहभागी घेण्यासाठी अथवा माझं वक्तृत्वाची साधना नावाचं नवीन आवृत्तीचं दोन हजार चोवीसला आलेलं पुस्तक मागवा. दोन हजार चोवीसच्या आतले पुस्तकं घेऊ नका आणि पुस्तक माझ्याकडूनच मागवा, कारण कोण कधी डुप्लिकेट कॉपी बाजारात आणल काही सांगता येत नाही. म्हणून पुस्तक माझ्याकडूनच मागवायचं, दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून. आणि भाषण कला प्रशिक्षणात सहभाग घ्यायचा असेल तर तो सुद्धा दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून, ऑफिसच्या नंबरला संपर्क साधून तुम्ही प्रशिक्षणाची बुकिंग, कुठल्याही महिन्याची बुकिंग आत्ताच करून ठेवू शकता. बुकिंग वाया जात नाही, तुमची बुकिंग पुढच्या प्रशिक्षणात ग्राह्य धरली जाते. भेटूया असंच नवीन एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.